मी अ, Sandeep Jagtap, New English School and Junior College, Loni Bhapkar, taluka Baramati, जिल्हा पुणे. आमच्या विद्यालयामध्ये अ, विविध स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात. याच्यामध्ये शासनाच्या वतीने घेण्यात येणारी पाचवी आठवी स्कॉलरशिप आहे, एन एन एम एस परीक्षा आहे, चित्रकला ग्रेड परीक्षा आहे. या परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होत असतो आणि या परीक्षा घेण्यासाठी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बाबासाहेब भापकर, सचिव बाळकृष्ण भापकर तसेच सहसचिव विजयसिंह भापकर यांचं मोलाचं मार्गदर्शन असतं. आता भारती विद्यापीठ अ, पुण्यामध्ये आहे आणि याच्या माध्यमातून विविध स्पर्धा परीक्षांचं आयोजन करण्यात येतं. गेले वीस ते पंचवीस वर्षापासून आपण विद्यालयातील विद्यार्थ्यांना या परीक्षेसाठी बसवतो. अ, गणित आणि इंग्रजी या दोन विषयांची परीक्षा घेण्यात येते आणि या स्पर्धा परीक्षांमुळं दहावी झाल्यानंतर विद्यार्थ्यांना जेई, नीट किंवा विविध स्पर्धा परीक्षांचं पूर्वतयारी म्हणून या स्पर्धा परीक्षांकडे पाहण्यात येते.
नमस्कार, Digital maharashtra news आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील लोणी भापकर या ठिकाणी आहोत आणि लोणी भापकर या ठिकाणी अ, भारती विद्यापीठातर्फे एक इंटरमिजिएट ही परीक्षा घेण्यात आली होती आणि या परीक्षेमध्ये इंग्लिश स्कूल लोणी भापकर या शाळेचा विद्यार्थी अ, शुभम नामदेव ठोंबरे हा इंग्रजीमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला आहे आणि आपण त्याचं कौतुक किंवा त्याला शाबासकीची थाप देण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत आणि त्याचे शिक्षक पण आपल्यासोबत आहेत. तर मॅडम, काय सांगाल, अ, कशा पद्धतीने ही परीक्षा घेण्यात आली होती?
अ, नमस्कार, माझं नाव सौ सीमा शरद भापकर. मी न्यू इंग्लिश स्कूल लोणी भापकर या विद्यालयामध्ये कार्यरत असून इंग्रजी या विषयाचे अध्यापन करत आहे. अ, भारती विद्यापीठ ही बाह्य परीक्षा आमच्या विद्यालयामध्ये गेली पंचवीस ते तीस वर्ष घेण्यात येत आहे. एक अ, आपण असं म्हणूयात की बाह्य परीक्षा किंवा यू पी एस सी आणि एम पी एस सीची एक पूर्वतयारी म्हणून ही परीक्षा घेतली जाते. आमच्या विद्यालयातून यावर्षी इंग्रजी अ, इंग्रजीच्या परीक्षेसाठी एकूण एकशे एकोणचाळीस प विद्यार्थी बसलेले होते. यामध्ये शुभम नामदेव ठोंबरे या विद्यार्थ्याचा इयत्ता नववीतील इंटरमिजिएट या परीक्षेमध्ये राज्यामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे. त्याबद्दल त्याचे मनापासून खूप खूप अभिनंदन.
अ, मॅडम, काय सांगाल, कशा पद्धतीने शुभमचा अभ्यास होता?
खूप चांगल्या पद्धतीने त्याने अभ्यास केला होता.
तर नमस्ते, अ, काय सांगाल, अ, शुभमचा राज्यामध्ये प्रथम क्रमांक आलाय?
आपल्या विद्यालयात अ, अगदी आम्ही शाळेत असल्यापासून ही भारती विद्यापीठाची इंग्रजी आणि गणितची परीक्षा घेतली जाते आणि दरवर्षी या शालाबाह्य परीक्षेमध्ये विद्यार्थी सहभागी होऊन अ, उत- अतिशय सुंदर पद्धतीने अभ्यास करून अतुलनीय यश मिळवतात.
यावर्षी एकशे एकोणचाळीस विद्यार्थी गणित विषयाच्या परीक्षेला बसले होते आणि या परीक्षेमध्ये शुभम नामदेव ठोंबरे या विद्यार्थ्याने नववीमध्ये इंग्रजी इंटरमिजिएट या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक मिळवला राज्यामध्ये आणि त्याला भारती विद्यापीठातर्फे एक हजार रुपये बक्षीस आणि जेव्हा त्यांचं बक्षीस वितरण असतं भारती विद्यापीठाच्या या संस्थेचं, त्यांच्या या संस्थेचे अध्यक्ष संस्था अध्यक्ष आदरणीय पतन पतंगरावजी कदम यांच्या हस्ते त्याचा भव्य दिव्य सत्कार त्यांच्या विद्यापीठात विद्यापीठामार्फत आपल्या विद्या विद्यालयाचा विद्यार्थी शुभम ठोंबरे याचा त्या ठिकाणी सत्कार होणार आहे. याचं कौतुक आमचे आमचे विद्यालयातील सर्व शिक्षक, संस्था अध्यक्ष आदरणीय दादा यांना असणार आहे आणि ही एक कौतुकाची गोष्ट आहे का कारण अतिशय ग्रामीण भागातला विद्यार्थी एवढं उच्च पद्धतीचं प्रथम क्रमांक मिळवून यश विद्यालयाला मिळवून देते, ही एकदम आनंदाची बाब अशी वाटते मला.
धन्यवाद सर.
माझे नाव शुभम नामदेव ठोंबरे आहे. मी न्यू इंग्लिश स्कूल लोणी भापकर या विद्यालयाचा विद्यार्थी आहे. माझा इयत्ता नववीमध्ये भारतीय विद्यापीठ इंटरमिडिएट परीक्षेमध्ये इंग्रजी या विषयात महाराष्ट्रात प्रथम क्रमांक आला आहे.
कशा पद्धतीने तू अभ्यास केला?
अभ्यासामध्ये दररोज नवनीतचं रायटिंग स्किलचं एक पुस्तक घेतलेलं, इंग्लिश कंपोजिशनचं. त्यामध्ये रोज संध्याकाळचं एक रायटिंग स्किल वगैरे लिहितो. तसेच इंग्रजी च्या धड्यांचे जे शब्द आहेत, शब्दार्थ शब्दार्थ देखील बघितलं. तसेच जे वर्ब आहेत, वर्बची देखील प्रॅक्टिस केली होती व ग्रामर इंग्लिशचा बेस जो आहे तो म्हणजे इंग्लिश ग्रामर, इंग्लिशची इंग्लिश ग्रामरचं देखील दररोज प्रॅक्टिस करायचो व त्यामुळे मला पेपरमध्ये मदत झाली त्याची.
अ, यामध्ये तुला कोणाचं मार्गदर्शन लागलं?
यामध्ये मला आमच्या विद्यालयातील इंग्लिश इंग्रजी विषयाच्या शिक्षिका आदरणीय भामे मॅडम यांचं मार्गदर्शन नववीमध्ये लाभलंच. तसेच पूर्वीपासूनच आमच्या शाळेतील इंग्रजी शिक्षकांचं मार्गदर्शन लाभलं. तसेच मला प्रायव्हेट क्लासमधील यादव सर यांचं देखील मार्गदर्शन लाभलं. आमच्या शाळेचे हेड सर आदरणीय जगताप सर यांनी देखील म्हणजे एक चांगलं लक्ष देऊन मार्गदर्शन केलं. तसेच संस्थेचे आमच्या शाळेच्या संस्थेचे संस्थापक आदरणीय दादा यांनी देखील माझं म्हणजे नंबर आल्यावर सरांनी एक मे दिवशी ते या शाळेत आले होते व सरांनी मा सांगितलं माझा नंबर आला, तेव्हा त्यांना म्हणजे खूप आनंद झाला व त्यांनी मला पाचशे रुपयाचं बक्षीस देखील दिलं. तसेच पूर्वी म्हणजे इयत्ता सहावीमध्ये मी जेव्हा होतो तेव्हा इंग्रजी या विषयाला मला साळुंखे मॅडम होत्या. त्यांनी देखील म्हणजे बेसिक जे असतात का नाही, म्हणजे पार्ट्स ऑफ स्पीच, शब्दार्थ किंवा इतर इंग्लिशच्या जे ॲक्टिव्हिटी असतात ते त्यामध्ये देखील मार्गदर्शन केले.
धन्यवाद शुभम, तुला पुढील करिअरसाठी Digital maharashtra news खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.